Rabale MIDCमध्ये असलेल्या कंपनीतील सुरक्षा रक्षकाच्या हत्येप्रकरणी पोलिसांनी कंपनीच्या कर्मचाऱ्याला अटक केली आहे. प्रत्यक्षात कामगार सुट्टीच्या दिवशी कंपनीत का आला याची चौकशी सुरू असताना दोघांमध्ये वाद झाला आणि कर्मचाऱ्याने त्याच्यावर हल्ला करून त्याची हत्या केली. रबाळे MIDC police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक देवेंद्र पोळ म्हणाले की 20 जुलै रोजी बंद कंपनीत सुरक्षा रक्षकाची हत्या झाली होती. सुरुवातीच्या तपासात कंपनीच्या कर्मचाऱ्यावर कोणताही संशय आला नाही. मात्र तांत्रिक तपासणीनंतर कामगार महेश शीतल चोबे रजेवर असतानाही कंपनीत आल्याचे निष्पन्न झाले. याबाबत सुरक्षा रक्षकाने विचारपूस सुरू केली असता दोघांमध्ये वाद होऊन महेश याने काठीने वार करून त्यांची हत्या केली होती. सध्या आरोपीला अटक करण्यात आली असून पुढील कारवाई करण्यात येत आहे, अशी माहिती रबाळे MIDC police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक देवेंद्र पोळ यांनी दिली आहे.
मर्डरच्या आरोपी अटक केलं, काय नेमका प्रकार होता मला?
रबाळे MIDCमधील एक स्टील क्राफ्ट इक्विपमेंट कंपनी आहे, त्यातील एक सिक्युरिटी गार्ड होता. सिक्युरिटी गार्डचा त्या ठिकाणी मर्डर झालेला. सदरबाबत एक MIDC police स्टेशनला सदर खुनाचा गुन्हा दाखल होता. या खुनाच्या गुन्ह्याच्या तपासात त्या कंपनीत काम करणारा जो कामगार आहे मोहित शीतल चौबे, त्या कामगाराने हा त्याच्यावर एक जड आणि बोथट वस्तूचा मार देऊन त्याचा खून केल्याचं निष्पन्न झालेलं आहे.
कशामुळे मर्डर केलं, काय?
सध्या त्यांच्यातलं हे कारण हे त्या ठिकाणचं तात्कालिक कारण आहे. तो सुट्टीच्या दिवशी त्या दिवशी तो कामावर गेलेला होता, त्याच्यावरून त्यांची विचारपूस झाली आणि त्याच्यातून आत त्यांच्यात भांडण होऊन त्याने हा सदरचा खून केलेला आहे.
आरोपीला किती दिवसाची कोर्ट?
सदर आरोपीला एक दिनांक 27 पर्यंत पोलीस कोठडी आहे.
Loknayak news.